पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक एक उंबर्डे गाव परिसरात असलेल्या डम्पिंग ग्राउंडमधील कचऱ्याच्या घाणीचा त्रास होत असून उंबर्डेगाव, हिऱ्याचा पाडा, कोळिवली, गांधारी परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्याचप्रमाणे या प्रभागात रस्त्यांची दुरावस्था असून काही गावांना स्मशानभूमी देखील नाहीये. याबाबत महापालिका प्रशासनाने दखल घेऊन योग्य ती चौकशी करून याबाबत लवकर काम सुरू करावे, अन्यथा दिवाळीनंतर ग्रामस्थ आंदोलन करतील असा इशारा भारतीय जनता पार्टी ओबीसी सेल कल्याण शहर अध्यक्ष शत्रुघ्न भोईर यांनी महापालिका आयुक्तांना निवेदनाद्वारे दिला आहे. याबाबत माहिती देताना शत्रुघ्न भोईर यांनी सांगितले की उंबर्डे येथील कचरा प्रक्रिया प्रकल्पात कचऱ्याचा ढिगारा साचलेला आहे. तसेच बाहेरच्या बाजूलाही कचरा पडतो, त्यामुळे त्याचा भात शेतीवर परिणाम होतो. तसेच कचऱ्याचे काळे पाणी, केमिकल मिश्रित पाणी जनावरे पितात, त्यामुळे त्यांचा जीव धोक्यात आलेला आहे. तर काही जनावरांचा मृत्यू देखील झालेला आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. संध्याकाळी खिडकी व दरवाजा बंद केल्याशिवाय घरातील जेवण करू शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच आधारवाडी जेल रोड रस्ता हा डीपीप्रमाणे चोवीस मीटर असतानाच फक्त सहा मीटर रुंदीचा बनवला आहे, त्यामुळे वाहतूक कोंडी होते. तसेच वाडेघर ते सापाडगाव पंधरा व अठरा मीटर रुंदीकरण केले गेले अनेक वर्ष रखडले आहे. या रस्त्याचे रुंदीकरण करण्यात यावे. कोळिवली, गांधारी, हिऱ्याचा पाडा परिसरात स्मशानभूमी नसल्याने अंत्यविधी उघड्यावर करावे लागतात. सापाड येथे स्मशानभूमी आहे, परंतु दुरावस्था झालेली आहे. लाईट नाही, पाणी नाही. टू व्हीलर गाडीची लाईट लावून अंत्यविधी करावा लागतो. महापालिकेत गावे असूनही काही उपयोग नाही. सोयी सुविधांपासून वंचित राहावे लागते. महापालिका प्रशासनाने या समस्यांची दखल घेऊन पुढील कार्यवाही करावी, अन्यथा दिवाळीनंतर ग्रामस्थ जन आंदोलन करतील असा इशारा भाजपाच्या वतीने शत्रुघ्न भोईर यांनी दिला आहे.
निवेदन दिलं आणि काय मागणी?
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारे प्रभाग क्रमांक एक वाडेकर, उंबर्डे, सापाड, गांधारी, कोलवली हा प्रभाग काही सुखसुविधांपासून वंचित असून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने सर्वात जास्त आरक्षण टाकलेली गावं, आरक्षण जमिनीवर आरक्षण टाकलेली गावं आहेत. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका वाडेकर ते सापाड हा रस्ता डी पीप्रमाणे रुंदी करण्यात यावा. दुसरा रस्ता जो आहे आधारवाडी जेल ते विशाल भोईर चौक हा रस्ता रुंदीकरण करण्यात यावा, चोवीस मीटरचा आहे तो डी पीप्रमाणे रुंदीकरण करण्यात यावा. तिसरी गोष्ट, आपला डम्पिंग ग्राउंड जो आहे तो डम्पिंग ग्राउंड बंद करण्यात यावा, कारण झपाट्याने विकास होणारा प्रभाग असून तिथे बिल्डरांची वगैरे बुकिंग थांबलेली आहे त्या डम्पिंग ग्राउंडमुळे आणि त्या डम्पिंग ग्राउंडमुळे मोठ्या मोठ्या वा माशा रोगराई गावामध्ये पसरलेली आहे. तर ह्या दिवाळी झाल्यावर आठ दिवसाच्या आत ह्या सर्व गोष्टीच्या कामाला सुरुवात न केल्यास मोठं जन आंदोलन करण्यात येईल. वाडेकर सॉरी हिऱ्याचा पाडा, कोलवली, गांधारी या तिन्ही ठिकाणी स्मशानभूमी नाही. जर काही कोणी वारल्यास स्वतःच्या जागेत, ज्याची स्वतःची जागा त्याच्या जागेत उघड्यावर अंत्यविधी कर करावा लागतो. अशा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा न शोभणारी गोष्ट आहे. तर ह्यांनी लवकरात लवकर लक्ष घालून ह्या जेवढ्या मी काही तुमच्यासमोर पाडा वाचला हे त्यांनी दिवाळी झाल्यावर आठ दिवसात कामाला सुरुवात करावी आणि ते चार पाच गावं आहेत ही एकत्र येऊन जनआंदोलन जनआंदोलन करतील.